आता सुंदर अशी गाडी पाहिली राजा फॅन्स क्लब दहावीस ग्रुप फलटण सोमवारपेठ यांच्या ठिकाणी प्रदीप सेठ खरात यांच्या ठिकाणी राजा पाला, त्याबद्दल दादा ड्रायव्हर ढवळकरांना या ठिकाणी पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. दादा ड्रायव्हर आपलं बक्षीस माझ्यापाशी जमा आहे. दादा ड्रायव्हर आपलं बक्षीस माझ्याकडे घेऊन जायचं आहे.
खुश खबर पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं पारणं फिरण्याचे जमले. श्री स्वामी समर्थ गावदेव प्रसन्न शहरा सिद्धेश ज्ञानेश्वर चोरमेकर वावंजे सैन उजू दोन बादल्या अकरा जरा जोर झाले. जय सावरे माता प्रसन्न पैलवान संतोष धोंडक बादशाह येलकोंडे लोंढी.
आणि निर्वाळ वर्चस्व आता शर्ती डावी साईड. धन्यवाद.
आणि पुन्हा एकदा आपल्याला एक नंबर धावता आई गावदेव प्रसन्न यश दीपक मालुसरे कोक लोणिवली पनवेल साईड उजवी दोन बादल्या अकरा स्वतः बरोबर जोर झाले.
या ठिकाणी प्रदीप सेठ
गावदेव प्रसन्न प्रथमेश वैभव शेठ मुठे आग्राली कोलगा बदलापूर.
या ठिकाणी सोमवार पेठ दहावीस प्रदीप सेठ खरात यांच्याकडून या ठिकाणी समाजखात्यानं दोनशे रुपयाचं बक्षीस दिलं. आपलं मनापासून धन्यवाद. दादा ड्रायव्हर आपलं बक्षीस इथनं घेऊन जा.
बिंदोरच्या गुळाचे मानकरी जय श्रीराम प्रसन्न स्वर्गीय किशोर आनंद पाटील आणि वर विराज प्रवीण शेठ पाटील बोनिवलीकरांचा पोलीस पळाला आणि त्याच्यासोबत पळाला मोईन रईस बापसेकर सावळेकरांचा वजीर बिंदोरच्या गुलाचा मानकरी.
अतिशय सुंदर आणि आत्ताच्या शर्तीमध्ये उजवी साईड विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा चेतन ड्रायव्हर कारणकरांचा हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद.
आणि बरीच जण या ठिकाणी थांबलेली आहेत नावं द्यायची. परदेशी या ठिकाणी आपल्या बिंजोडच्या शर्ती करून घ्या, कारण या ठिकाणी पाऊस येण्याची शक्यता. हा समोरचे उभे राहिलेले चला पाठीमागा चला, टेमकडावर थांबलेले, टेकडीवर थांबलेले मागं सरा. गाडी टू व्हीलर कोणाची आहे बघा, बाजूला घ्या. गाड्या पळून आल्यानंतर ना अडकतायत, आपण मागं सरकायचंय थोडं कृपयाची.